गुरुदेव दत्त, Shree swami samarth. तुमच्या घरात बरकत होण्यासाठी रोज हे एक काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरामध्ये समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीत वाढ होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा आपल्या घरात नकारात्मक शक्तींचा वास तसेच देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. कामे पूर्ण होत नाहीत. अशा वेळी मानसिक ताणतणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो.
प्रभाव
यामुळे सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हालाही स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर आत्ताच Indian marathi corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये Shree swami samarth लिहायला विसरू नका. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष असे महत्त्व असते. असे मानले जाते की आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापुराचा अवश्य वापर करावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देत आहात ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळते. मग ती संपत्ती असो किंवा अन्न. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदानाबरोबरच इतर उपाय केल्यानेही आपल्या घरातील अन्नाचे भांडार भरून राहते.
काही
संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन लवंगा जरूर टाकाव्यात. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा स्वयंपाक करताना तुम्ही चपाती बनवता, तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. तसेच पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालून तो गोळा गाईला खाऊ घालू शकता.
पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. हे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते. तिथे अलक्ष्मी वास करते, बरकत राहत नाही. जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न शिल्लक कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरातच ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकटी भांडे ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका, रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नयेत. रात्री भात आणि दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे, आर्थिक अडचणी आहेत, त्यांनी रात्रीच्या जेवणात दही सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करूनच घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून जेवण करावे. त्यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या नजरेला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही. म्हणूनच ती दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरीही वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका.
घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्यावे. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला तर तो दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पेय घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने आणखीनच वाईट होते. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात असभ्य बोलणे, रागावणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे अशी काही कामे केल्याने घरातील बरकत निघून जाते. विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्या तिजोरीत पाकिटामध्ये तीन नाणी ठेवावीत. तुम्ही तीन नाणे घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवून ठेवू शकता. असे केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धन समृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याचे पाने ठेवावेत. वरती नारळ ठेवावा. हा उपाय अतिशय उपयुक्त असा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Indian marathi corner या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. Shree swami samarth.